नमस्कार, garage marathi चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. jijai trailors jalna यांच्यातर्फे ही हायड्रॉलिक ट्रॉली बनवली जाते. तर अक्षय चव्हाण यांनी ही ट्रॉली बनवलेली आहे. तर आपण याआधी देखील या संदर्भामध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, ज्याच्यावरती बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की या ट्रॉलीबद्दल आपल्याला अधिक माहिती हवी आहे, जसे की या ट्रॉलीची किंमत काय असणार आहे किंवा या ट्रॉलीचे डॉक्युमेंटेशनचे काय आहे, जसे की हिला रोडवर आपण चालवू शकतो का, त्याच्यासाठी परवानगी आहे का, आणि ही कुठं बनते आणि आपण कशा प्रकारे हिला विकत घेऊ शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आज थोडक्यात आपल्याला भेटणार आहेत. तर अशा अक्षय चव्हाण यांचा नंबर स्क्रीनवरती शो केलेला आहे. तुम्ही जी व्हिडिओमध्ये पाहता ही साडेतीन ब्रासची डम्पिंग ट्रॉली आहे. तर या ट्रॉलीची काही खास ठळक वैशिष्ट्ये आहेत, जसं की ह्या ट्रॉलीसोबत तुम्हाला स्वतःचा ट्रॉलीचा गिअरबॉक्स येतो आणि प्रेशर ब्रेक्स देखील ट्रॉलीचे स्वतःचे असणार आहेत. आणि हे प्रेशर ब्रेक्स आणि गिअरबॉक्स तुमचा ट्रॅक्टरच्या कंट्रोलवरतीच कंट्रोल होणार आहेत. तर ट्रॅक्टरचा क्लच दाबून तुम्ही ट्रॉलीचे गिअरचं कंट्रोल करू शकता आणि ट्रॅक्टरच्या ब्रेक्सवरतीच ट्रॉलीचे ब्रेक देखील लागतात. तर ही डम्पिंगमध्ये आहे आणि याच same P T O self drive ट्रॉलीच्या प्लॅटफॉर्मवरती ऊस मोळी वाहतुकीसाठी देखील यांच्याकडून ट्रेलर बनवण्यात येतात, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. हा ट्रेलर मित्रांनो, या ट्रेलरची क्षमता पस्तीस ते चाळीस टन ऊस वाहून नेण्याची आहे. तर या ट्रेलरला देखील सेम टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे अक्षय चव्हाण यांनी. याची सध्या खूप मार्केटमध्ये मागणी आहे. तर या ट्रॉलीचे वैशिष्ट्य म्हणजे असे आहे की ज्यावेळेस तुम्ही ऊसाच्या फळातून गाडी काढत असता की त्यावेळेस तुम्हाला दुसरा एक शे वे वेगळा ट्रॅक्टर लावून ट्रॉली पुल करण्याची आवश्यकता पडत नाही. तर ट्रॉलीच्या चाकांमध्ये पॉवर असल्या कारणाने ट्रॉलीला एक्स्ट्रा ट्रॅक्टर लावण्याची गरज भासत नाही. तर डबल टायर असल्याने थोडासा चिखल जरी असेल तरी ट्रॉली स सहसा लवकर फसत नाही. तर मित्रांनो, ही ट्रॉली कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर सेम अशाच प्रकारे यांनी आत्ताच सहा ब्रास डम्पिंगचा एक प्रयोग जो आहे तो यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता सहा ब्रासची डम्पिंग ही ट्रॉली आहे, सेल्फ ड्राईव्ह ट्रॉली आहे. ही देखील पी टी ओद्वारे चालते, हिच्या देखील टायरमध्ये पॉवर आहे. तर मित्रांनो, ही सेल्फ ड्राईव्ह ट्रॉली ही सहा ब्रासची आहे. तर मित्रांनो, सेम याच प्रकारे तुम्हाला स्क्रॅप वाहून नेण्याकरिता लोखंडी सळ्या किंवा अशी बेड ट्रॉली देखील यांच्याकडे अवेलेबल आहेत, जे की ते ऑर्डरवर बनवतात. यांच्याकडे कुठलीही ट्रॉली तुम्हाला मेड इन किंवा पहिलीच बनवून ठेवलेली भेटणार नाही. तुम्हाला ऑर्डरवरती ह्या सर्व ट्रॉल्या बनवून ते देणार आहेत. तर हे सरकार मान्य आहे मित्रांनो, याला कुठलीही प्रकारची डॉक्युमेंटली अडचण तुम्हाला येणार नाही.
तर जे बी ह्या ट्रॉलीच्या पासिंगकरता लागणारे डॉक्युमेंट वगैरे आहे ते सर्व तुम्हाला जिजाई ट्रेलर करून प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. तर यांच्या ट्रॉल्या तुम्ही रेती वाहतूक, ऊस वाहतूक, ऊसाचं वाढ, स्क्रॅप किंवा कारखान्यावरती भाडेतत्वावर देण्याकरता देखील करू शकता. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्राची मॅजिक संस्था यांनी देखील यांच्या ट्रेलरची येऊन पाहणी करून गेलेले आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर या